नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, मागील काही दिवसापासून प्रत्येक विद्यार्थी एकच मला प्रश्न विचारतो आहे की सर जीएमसी नागपूर भरतीची एक्झाम केव्हा आहे, जीएमसी नागपूरची भरती केव्हा आहे, सर परीक्षा आली का, परीक्षा एकोणतीसला होणार आहे का, सर परीक्षा केव्हा होईल, एवढे दिवस झाले सर, एवढे दिवस झाले, एवढे महिने झाले सर आम्ही ना फॉर्म भरला आहे, तर आम्ही काय करायचं सर, आता परीक्षा केव्हा होणार आहे, आम्ही अभ्यास करू करू आम्हाला असा कंटाळा आल्यासारखं होत आहे सर, आम्ही घर सांभाळू सांभाळू आपला अभ्यास करतो आहे, आम्ही जॉब करू करू आपला अभ्यास करतोय, आम्ही सर तिथे कामावर असताना सुद्धा अभ्यास करतो आहे, आम्ही सर विद्यार्थी दशेतही अभ्यास करतो आहे. म्हणजे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बघा या ठिकाणी मी देण्याचा तत्पर समजतो आहे, कारण प्रत्येक लाईव्ह क्लास आपला असतो, तुम्हाला माहिती आहे आपला लाईव्ह क्लास किती वाजता असतो, दररोज दुपारी बारा वाजता असतो आणि दररोज सायंकाळी सात वाजता असतो. तर या प्रत्येक क्लासमध्ये विद्यार्थी मित्रांनो एक ना एक विद्यार्थी येऊन विचारतो सर परीक्षा केव्हा आहे, परीक्षा केव्हा आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या तोंडातून तोच एक शब्द निघतो की सर एवढे महिने झाले आम्ही फॉर्म भरून ठेवलाय, हजार हजार रुपये आपले त्या ठिकाणी फी भरलेली आहे, तर सर परीक्षा केव्हा होणार आहे. तर हाच मुद्दा मी तुमच्या समोर आणतो मित्रांनो. पहा या ठिकाणी दिलेलं काय आहे, तर गुगलवर ज्या ठिकाणी तुम्ही सर्च करता तर तिथं नाव काय येतं, G M C Nagpur exam date दोन हजार तेवीस तुम्ही असं सर्च करता. आता सर्च केल्यावर काय होतं मित्रांनो, या ऑलमध्ये तुम्हाला सर्व दिसतं आणि इथे सरळ सरळ लिहूनच आलेलं आहे की G M C Nagpur group D result दोन हजार चोवीस get merit list and cut off details here. म्हणजे काय म्हणतो आहे तो की दोन हजार ग्रुप डीचा चोवीसचा जो नागपूर जीएमसीचा जो काही रिझल्ट आहे तो इथे आणि मेरिट लिस्ट सुद्धा इथे दाखवली जाईल असा म्हणतो आहे, इथे आहे म्हणतो. तर मित्रांनो हा group D G M C Nagpur group D result या ठिकाणी दाखवला आहे. मित्रांनो मला सांगा, एखाद्या गुगलवर किती साऱ्या वेबसाईट आहेत, किती साऱ्या वेबसाईट्स आहेत, किती सारे चॅनल्स आहेत बघा, तर कोणी काय माहिती पुरवते याच्याकरता तुम्ही लक्ष देऊ नका. माझं असं म्हणणं नाही आहे की ते खोटं सांगतात, मी तसं म्हणत नाही. एकोणतीस जूनला पण होऊ शकते, मी असं म्हणत नाही की नाही होणार, एकोणतीस जूनला पण होऊ शकते, त्यांच्याकडे जर माहिती असेल तर एकोणतीस जूनला पण होऊ शकते. पण तुम्हाला विश्वास कोणत्या गोष्टीवर ठेवला पाहिजे, तुम्ही कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे या गोष्टीकडे आकर्षण करा, या गोष्टीकडे धाव घ्या. बघा मी संपूर्ण काही सिलेबस तुमच्याकडून कव्हर करून घेतलेला आहे, सर्व काही मी कव्हर करून घेतो आहे तुमच्याकडून. तर तुम्ही एका गोष्टीकडे लक्ष करा, एका गोष्टीकडे फोकस करा मित्रांनो, की तुम्हाला ज्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईट ज्याला म्हणतो आपण, काय म्हणतो ऑफिशियल वेबसाईट, ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरला आहे, ज्या ठिकाणी आपण फॉर्म टाकलेला आहे, ज्या ठिकाणी आपण त्या ठिकाणीची परीक्षा आपण देणार आहोत, तर त्याकरिता जे काही फॉर्म येतात तर त्या ठिकाणी आपण संपर्क कसा साधावा याच्यासाठी सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता, ठीक आहे, की त्या ठिकाणी परीक्षा केव्हा होईल हे सुद्धा तुम्ही विचारू शकता. त्या ठिकाणी तुम्ही मेसेज केला, सर्व गोष्टी केल्या, बरोबर आहे. अजून दुसरा मुद्दा असा याला आला की सर आता एकोणतीस जून आम्हाला तारीख दाखवत आहे, तुमच्या समोर हा बघा माझ्या मागे जो बॅकग्राऊंड आहे त्याच्यावर बघा G M C Nagpur group D written exam date एकोणतीस जून दोन हजार चोवीस. आलं लक्षात? त्या दिवशी आपल्याला परीक्षा आहे असं सुचवलं जात आहे, पण हे योग्य आहे का, हे खरं आहे का, या गोष्टीकडे तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. या गोष्टीकडे लक्ष करा मित्रांनो. मी वारंवार सांगतो की ते खरी आहे का माहिती, ते माहिती खरोखर खरोखर शंभर टक्के तुमच्या कामाची आहे का, शंभर टक्के एकोणतीस जूनला परीक्षा होणार आहे का, त्यांना कोणी सांगितलं, ते ऑफिशियल वेबसाईट आहे का, याच्याकडे फोकस करा. ओके, याच्याकडे तुम्हाला फोकस करायचं आहे. तर GMC Nagpur group D ची एक्झाम ही एकोणतीस जूनला पण होऊ शकते. मी काय म्हणतो, मी होऊ शकत नाही असं म्हटलं नाही, एकोणतीस जूनला पण होऊ शकते. तुम्हाला फक्त ते ऑफिशियली खरं आहे का, ऑफिशियली शंभर टक्के खरं आहे का, यासाठी काय करावं लागतं, यासाठी मित्रांनो तुम्हाला त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागेल. ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागेल म्हणजे ऑफिशियल वेबसाईट कुठे भेटेल, तर ऑफिशियल वेबसाईट मी कित्येकदा तुम्हाला सांगितली आहे. हे बघा या ठिकाणी, या ठिकाणी बघा ऑफिशियल वेबसाईट आहे, काय लिहिलेलं आहे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Nagpur, government medical college Nagpur. Website बघा या ठिकाणी दिलेली आहे, ही वेबसाईट आहे G M C Nagpur dot organisation. Okay, म्हणजे या ठिकाणी या जीएमसी नागपूर, आलं लक्षात, ही ते वेबसाईट आहे. या वेबसाईटवर खरोखर ती माहिती आली आहे का, या वेबसाईटवर खरोखर त्या ठिकाणी परीक्षेचा वेळापत्रक आलेला आहे का, या गोष्टीकडे धाव घ्या मित्रांनो. तुम्ही कोणत्याही कुठेही माहिती कोणी सांगितली, कोणी सांगते एकोणतीसला आहे, कोणी असं आहे तसं आहे, तर तुम्ही त्याकडे धाव घेऊ नका. आता आता बघा आचारसंहिता समाप्त झालेली आहे, लोकसभा चुनाव समाप्त झालेले आहेत, सर्व गोष्टी बरोबर सुरळीत चालल्या आहेत. इथे महाराष्ट्र पोलीस भरती सुद्धा चालू झालेली आहे, महाराष्ट्र पोलीस भरती चालू झाली, आरोग्य सेवकाचे पेपर होऊन गेलेले आहेत, आरोग्य सेवक जिल्हा परिषदेचे पेपर होऊन गेलेले आहेत, आता होतही आहेत, अजून ग्रामसेवक बाकी आहे, आरोग्य सेवक पन्नास पर्सेंटचे पेपर चालू आहेत, सेविकांचे पेपर आहेत, अजून पेसाचे बाकी आहे, त्यांची जे काही तक्रार तेथे उच्च न्यायालयात दाखल आहे, याचिका दाखल आहे, त्याबद्दल माहिती यायची आहे, ते सुद्धा पेपर आहेत. म्हणजे असे बरेच सारे पदांच्या भरती परीक्षांचे परीक्षा रखडलेले आहेत, तर त्या नक्कीच होणार आहेत, लक्षात ठेवा. ओके, तर बघा या ठिकाणी तुम्हाला जाऊन सर्च करायचे आहे G M C Nagpur dot organisation, या ठिकाणी जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे. त्या ठिकाणी सर्च करून गेल्यावर तुम्ही गुगलवर गेल्यावर तुम्हाला असा त्या ठिकाणी एक येतो, असा पेज ओपन होतो. असा पेज ओपन झाल्यावर तुम्हाला इथं वॅकेन्सीवर किंवा रिक्रुटमेंट्सवर तुम्हाला क्लिक क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला सरळ सरळ माहिती येते मित्रांनो, येते सरळ सरळ माहिती येते. रिक्रुटमेंट फॉर सहाशे ऐंशी post group D class four post in government medical college, म्हणजे सहाशे ऐंशी पदाची जागा जाहिरात या ठिकाणी काढली काढण्यात आलेली होती. त्याच्यासाठी बघा इथे काय दिलेलं आहे, दिव्यांग उमेदवार करिता मार्गदर्शक सूचना, सुधारित सामाजिक व समांतर आरक्षणाचे विवरणपत्र तपशील, महत्वाची सूचना, ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक तीस एक दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्याबाबतची सूचना, सूचना क्रमांक तेवीस ची पीडीएफ आहे. पदभरतीची जाहिरात दोन हजार तेवीस त्याची पीडीएफ आहे, जाहिरातीची पीडीएफ आहे. स्पर्धात्मक ऑनलाईन चाचणी दोन हजार तेवीस गट ड वर्ग चार संवर्गातील समकक्ष पदे सरळ सेवा पदभरती याकरिता वेब त्या ठिकाणी पीडीएफ दिलेली आहे. आता मित्रांनो मला खरोखर सांगा या ठिकाणी कुठे असं दिलेले आहे की या या तारखेला तुमची परीक्षा होणार आहे.
आता मला सांगा या ठिकाणी कुठं असं दिलेलं आहे की या या तारखेला तुमची परीक्षा होणार आहे, या या तारखेला तुमचं एकोणतीस तारखेला पेपर होणार आहे आणि इथे पेपर होणार आहे, तिथे पेपर होणार आहे, येवा तेव्हा हॉल तिकीट येणार आहे, आता हॉल तिकीट येणार आहे, म्हणजे काय माहिती दिलेली आहे मला सांगा. या ठिकाणी अशी कोणतीच माहिती नाही. तर हे तर एकदम ऑफिशियल वेबसाईटवर मी तुम्हाला घेऊन आलो. बघा इथं नाव आहे government medical college and hospital Nagpur M S Maharashtra test official website. हा बघा नाव पण या ठिकाणी आहे ऑफिशियल वेबसाईट, म्हणजे नाव पण आहे, तुम्ही संपूर्ण चेक करून घ्या. त्या ठिकाणी नाव सुद्धा दिलेलं आहे ऑफिशियल वेबसाईट. ओके, म्हणजे या ठिकाणी तुम्ही चेक करा, माझं असं म्हणणं आहे. बाकी कुठेही तुम्ही चेक करू नका, कारण कुठेही तुम्हाला फसवणूक होऊ शकते की बा परीक्षा आहे नाही आहे. एकोणतीस तारखेला पण परीक्षा होऊ शकते, मी असं म्हणत नाही, मी पुन्हा पुन्हा मेन्शन करतो आहे, परीक्षा केव्हाही होऊ शकते, पण ऑफिशियल वेबसाईटवर त्याच्याबद्दल काहीही माहिती आलेली नाही, म्हणून तुम्ही थोडीशी बारकाईने लक्ष द्या, अभ्यासाकडे लक्ष द्या. अभ्यास तुम्हाला करायचा आहे तर दररोज तुम्ही आपल्या क्लासला येऊ शकता. तुम्हाला माहित आहे आपले दररोज क्लास असतात, दररोज दुपारी असतात ना, दररोज दुपारी बारा वाजता क्लास असतो आपला, दररोज दुपारी बारा वाजता लाईव्ह क्लास घेत असतो आपण, दररोज दुपारी बारा वाजता लाईव्ह क्लास असतो. ओके, त्यानंतर दररोज सायंकाळी, दररोज सायंकाळी बघा, दररोज सायंकाळी या ठिकाणी सात वाजता आपला क्लास असतो, सात वाजता आपला क्लास असतो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आणा. ओके, म्हणजे जास्तीत जास्त अभ्यासावर फोकस करा, कोणकोणत्या पद्धतीचे प्रश्न येतील, आता परीक्षा झाल्या त्यांच्यामध्ये कोणते प्रश्न आले होते, ह्या संपूर्ण प्रश्नांचं विवरण आपण त्या ठिकाणी करत असतो. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. येता लक्षात, म्हणजे संपूर्ण गोष्टी कव्हरअप करत चला. आणि कधीही आजच नाही तर कधीही विश्वास ठेवायचा असेल तर ऑफिशियल वेबसाईटवर विश्वास ठेवायचा मित्रांनो, कारण त्या ठिकाणी तुम्हाला खरी माहिती येते. हे राहील लक्षात. म्हणून या पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा आहे, या पद्धतीने तुम्ही विश्वास ठेवायचा आहे. कोणावर विश्वास ठेवावा, कोणावर विश्वास ठेवू नये हे तुम्हाला चांगलं ओळखता आलं पाहिजे. कोणत्याही वेगळ्या भानगडीत पडू नका. जास्तीत जास्त अभ्यास करा, जास्तीत जास्त जोमाने अभ्यास करा. दोन तास करत असाल तर चार तास करा, चार तास करत असाल तर आठ तास करा, आठ तास करत असाल तर बारा तास करा, पण जास्तीत जास्त अभ्यास करा, कारण आपल्याला पोस्ट काढायची आहे. एकदा पोस्ट निघली की बस संपला विषय, बाकी कुछ नाही. आलं लक्षात? म्हणून या पद्धतीने अभ्यास करा. दररोज दुपारी बारा वाजता येत चला, दररोज सायंकाळी सात वाजता येत चला. अजूनपर्यंत परीक्षेचं काही अपडेट आलेलं नाही. मी तुम्हाला दाखवलं आहे, ऑफिशियल वेबसाईटवर घेऊन गेलो आणि सर्वीकडे घेऊन गेलो. हे गुगलचं दाखवलं आहे, गुगलकडे घेऊन गेलो. सर्व गोष्टी हे ऑफिशियल वेबसाईट नाहीच आहे. त्या परीक्षेची, त्या परीक्षा संदर्भात त्याच संस्थेकडून, त्या ऑर्गनायझेशनकडून, गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजकडून जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर मी तुम्हाला घेऊन गेलो. ही ती वेबसाईट आहे, तुम्ही सुद्धा जाऊन भेट द्या, या ठिकाणी चेक करा. इथे कोणतीही माहिती अद्याप उपलब्ध नाही आहे. उपलब्ध राहील तर मी नक्की सांगेल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. दररोज क्लासला या, दररोज अभ्यास करा, अभ्यासाला गती द्या. यावर्षी काम झालं पाहिजे या पद्धतीने अभ्यास करा. धन्यवाद. अभ्यास करा, अभ्यासाला गती द्या. Thank you.